नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत मिसळ. त्यासाठी इथं मोड आलेली मटकी घेतली मी, पाव किलो मटकी आहे. त्याच्यामध्ये हळद टाकली अर्धा चमचा आणि थोडंसं तेल टाकू आणि शिजवून घ्यायची आपल्याला ही मटकी. कुकरमध्ये शिजवणार आहे मी. आपली मटकी शिजते तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. मसाल्यासाठी मी इथं 4 लवंगा, 4 काळी मिरी, 2 हिरवी विलायची, चक्रीफूल आणि दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे. इथे 1 चमचा धने घेतलेत, 1 चमचा तीळ घेतलेत, अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा जिरं घेतलेत. आता हे सगळे भाजून घेऊ आपण. मसाल्यांचा छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजून झाला आपला मसाला इथे. आता काढून घेऊ हा मसाला. आता ज्या कढईत आपण खडे मसाले भाजलेत त्याच कढईत थोडंसं तेल टाकून घेऊ आणि त्याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा घेतला मी कापून, तो टाकून घेऊ. त्याला थोडंसं परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये एक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आलं लसूण टाकू आणि हे सुकं खोबरं आहे किसून घेतले ते टाकू. आता याला परतून घेऊ 2-3 मिनिट. याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि आणखी एखादा मिनिटभर परतून घेऊ. आता झालं इथं आपला मसाला परतून. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर मी ते सुके मसाले होते, खडे मसाले आपले, ते दळून घेतले आणि त्याच्यातच आता हे वाटण टाकून घेऊ, कांदा टोमॅटो.
आणि आपण हे बारीक करून घेऊ. इथे कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यात तेल टाकले आणि तयार केलेलं वाटण तेलात टाकून घेऊ. आपल्याला हे छान परतून घ्यायचे. 2-3 मिनिट परतून घेऊ आपण हे वाटण. आता याच्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा हळद टाकून घेऊ. याला मिक्स करून घेऊ. आपल्याला आणखी 2-3 मिनिट परतून घ्यायचा हा मसाला. यातलं सगळं पाणी आटेपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्या. बघू शकता इथे घट्ट झालाय मसाला आपला खूप आणि कलर पण बदललाय. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेली मटकी टाकून घेऊ. याला मिक्स करून घेऊ. आणि याच्यात जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊ. गरम पाणी घेतलं मी हे. बघू शकता मटकीची भाजी म्हणजे ही मिसळीची रस्सा पातळच असतो. आता याच्यात मीठ टाकून घेऊ चवीनुसार. छान तरी आली आपल्या मिसळीच्या रश्श्याला.
आता याला उकळी येऊ देऊ. छान उकळी आली आपल्या रश्श्याला, बघू शकता, तरी पण छान आली. आता याच्यात सर्वात शेवटी कोथिंबीर टाकू. तयार झाली आपली झणझणीत मिसळ. एक वेळ नक्की करून बघा.